नमस्कार, आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासनाचे मंत्रिमंडळ निर्णय कशा प्रकारे डाउनलोड करता येतील ते पाहूया. मंत्रिमंडळ निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपल्या मोबाईलमधील क्रोम या ब्राउझरवरती जाऊन महाराष्ट्र शासन अशा प्रकारे टाईप केल्यानंतर या प्रकारचं पेज आपल्या पुढे उपलब्ध होईल. अशा प्रकारचं पेज उपलब्ध झाल्यानंतर खाली स्क्रोल करीत आल्यावरती या ठिकाणी मंत्रिमंडळ निर्णय या टॅबवरती क्लिक करून घ्यायचं आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची बैठक शक्यतो दर बुधवारी होते आणि बैठकीतील निर्णय सार्वजनिकरित्या उपलब्ध करून दिले जातात. इथे या क्लिक करा, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणा पुढे कोणत्या दिवशीचा मंत्रिमंडळ निर्णय पाहिजे असेल ते दिनांक देखील आपल्याला या ठिकाणी टाकता येतो. दिनांक देखील आपल्याला या ठिकाणी टाकता येतो. कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत हे सुद्धा आपल्याला यानुसार सुद्धा पाहता येते व सोबत दिसणाऱ्या चौकटीत अक्षरे सुद्धा लिहून आपल्याला मंत्रिमंडळ निर्णय शोधता येतात. कॅप्चर कोड बरोबर टाकून घेऊन शोधा यावरती क्लिक केल्यानंतर आपणास त्यापुढील मंत्रिमंडळ दिसतात. हे पहा, मंत्रिमंडळ निर्णय 14/2/2024च्या बैठकीचे मंत्रिमंडळ निर्णय या ठिकाणी आहेत. या ठिकाणी डाऊन व्ह्यू यावरती डाउनलोड PDF यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपणास त्या दिवशीचे मंत्रिमंडळ निर्णय डाउनलोड झालेले दिसतील व आपल्या PDFमध्ये उघडतील. अशा प्रकारे आपण मंत्रिमंडळ निर्णय डाउनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.